सर्वांना नमस्कार. आज आपण बादशहाच्या हातावर तुरी दिल्या या पाठावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आग्र्याला जाताना शिवरायांनी स्वराज्याचा राज्यकारभार टिंबटिंब हाती सोपवला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. आग्र्याला जाताना शिवरायांनी स्वराज्याचा राज्यकारभार हा जिजामातेच्या हाती सोपवला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवराय बादशाहच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशाहचा टिंबटिंब वाढदिवस होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवराय बादशाहच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशाहचा 50वा वाढदिवस होता. तर चला पुढील प्रश्न घेऊया. मराठ्यांकडून अनेक वेळा पराभूत होऊन पळालेला टिंबटिंब हा बादशाहच्या सल्लामसलतीच्या दरबारात महाराजांच्या पुढच्या रांगेत होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. मराठ्यांकडून अनेक वेळा पराभूत होऊन पळालेला जयसिंग राठोड हा बादशाहच्या सल्लामसलतीच्या दरबारात महाराजांच्या पुढच्या रांगेत होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांना मागील रांगेत उभे केले म्हणून ते टिंबटिंब दरबारातून रागारागाने बाहेर पडले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांना मागील रांगेत उभे केले म्हणून ते औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. आग्र्याच्या कैदेत शिवरायांबरोबर कोण राहिले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर आग्र्याच्या कैदेत शिवरायांबरोबर संभाजीराजे, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे राहिले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटताना शिवरायांनी टिंबटिंब यास आपल्या जागी झोपवले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटताना शिवरायांनी हिरोजी फर्जंद यास आपल्या जागी झोपवले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हिरोजी व मदारी कैदेतून कसे निसटले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर हिरोजी व मदारी कैदेतून महाराजांची औषधे आणायला जातो असे सांगून निसटले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आग्र्याहून येताना शिवरायांनी संभाजीराजांना टिंबटिंब येथे एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
आग्र्याहून येताना शिवरायांनी संभाजीराजांना मथुरा येथे एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. तर चला, पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांची आग्र्याहून सुटका ही घटना सन टिंबटिंबमध्ये घडली. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.